नमस्कार, दैनिक सुंदर भारत न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पाहूया बातमी लातूर जिल्ह्याहून. लातूर जिल्ह्यात विविध ठिकाणी पावसासाठी नागरिकांना जागृत करण्याच्या दृष्टीने दवंडी देऊन जागृत करण्यात आले. पाहूया त्याविषयीचा खास वृत्त.
धनेगावच्या तळ्याचं पाणी कवा बी सुटणार आहे. आपल्या आपल्या जनावरांची, माणसाची काळजी घ्यावी हो.
इंदठाण गावातील धनेगावच्या तळ्याचं पाणी संध्याकाळी सुटणार आहे. नदीकडच्या जनावर, ढोर, माणसं उमाटाला येऊन बांधा हो.
सोडली. आता नाही.
धनेगावच्या तळ्याचं पाणी सुटलेलं आहे. नदीच्या कडाच्या जनावर, शेतकऱ्यांनी लांब नेऊन बांधा. पुन्हा गावातल्या बी माणसावाने नदीच्या कडाच्या आपल्या आपण हुशारीत राहा. बस का.